मित्रांनो, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची ही बेरीज आहे, पण बेरीज खूप अवघड आहे. पोलीस भरती 2024 ला आलेली आहे. सोडवायची कशी माहिती आहे? सगळ्या ठिकाणी बघा पूर्ण संख्या 999 आहे. किती वेळेस आहे? 6 वेळेस आहे. किती वेळेस आहे? 6 वेळेस. मग ह्या 999 ला आहे ना 6 ने गुणाकार करून घ्या. साईन नम 54 4 डोक्यावर 5, साईन नम 54 5 59 9 डोक्यावर 5, साईन 9 54 आणि 5 59. 59 94 पर्याय आहे डी, टिक करायचं नाही. अपूर्ण संख्या बाकी राहिल्यात, ज्या की 1/7 2/7, सगळ्या ठिकाणी छेद किती आहे? 7, तो लिहून घ्यायचा. आणि जो अंश आहे ना त्यांची बेरीज करायची. पहिला अंश 1, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 किती होतात? 21. 21 वर लिहून घ्यायचे. 21 ला 7 ना भागा रे, 7 1 7, 7 3 21, बरोबर. हे जे 3 आहे ना हे पहिल्या उत्तरात मिळवायचे. म्हणजे येणार उत्तर किती रे? 5997. पर्याय कितवा? तिसरा. पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवायचं, उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.